विशाल आणि आसावरीच्या लग्नाचे सुरुवातीचे दिवस आठवले की विशालच्या चेहऱ्यावर आजही एक मंद हसू उमटतं. तो काळ असा होता की दोघंही एकमेकांशिवाय एक क्षणही राहू शकत नव्हते. आसावरीच्या स्पर्शात एक अशी जादू होती जी विशालचा दिवसभराचा सगळा थकवा एका क्षणात हरवून टाकायची. विशालसाठी आसावरी फक्त त्याची पत्नी नव्हती, तर ती त्याची सर्वात मोठी नशा होती. त्यांच्या या नात्यातून दोन मुलं जन्माला आली, आर्यन आणि सानिका. मुलं झाल्यानंतर घराचं स्वरूप बदललं. आसावरी आता फक्त आसावरी राहिली नव्हती, ती आई झाली होती. जबाबदाऱ्या वाढल्या, रात्रीची झोप कमी झाली आणि हळूहळू विशाल आणि आसावरीमधील ते खाजगी क्षण कमी होत गेले. विशालला वाटायचं की हे सगळं तात्पुरतं आहे, मुलं मोठी झाली की पुन्हा सगळं पूर्ववत होईल. पण आसावरीने मात्र स्वतःभोवती कर्तव्याचं एक असं कुंपण आखून घेतलं होतं, ज्यात विशालला प्रवेश मिळणं कठीण होऊ लागलं. संसार स्थिरस्थावर झाला होता. विशालने मेहनतीने प्रमोशन मिळवलं होतं, शहरात मोठा फ्लॅट घेतला होता. पण इतके सगळे असतानाही विशालला मात्र आतून एकटेपणा वाटत होता. विशाल जेव्हा रात्री कामावरून घरी यायचा तेव्हा अपेक्षा करायचा की आसावरी प्रेमाने विचारेल, पण आसावरीचं पूर्ण लक्ष मुलांचा अभ्यास, त्यांचा डबा आणि घरकामात असायचं. रात्री जेव्हा विशाल बेडवर जायचा आणि आसावरीला जवळ घेण्याचा प्रयत्न करायचा तेव्हा तिला तो स्पर्श प्रेम न वाटता ओझं वाटू लागलं होतं. विशाल, काय करताय? मुलं शेजारच्या खोलीत जागी आहेत, आसावरी करड्या स्वरात म्हणायची. किंवा आज माझं खूप अंग दुखतंय, प्लीज मला झोपू द्या. एक दिवस नाही, दोन दिवस नाही, तर महिन्यान महिने हेच सुरू राहिलं. विशालला जाणवू लागलं की आसावरीने स्वतःच्या शरीराभोवती आणि मनाभोवती एक प्रतिकात्मक भिंत उभी केली आहे. तिला वाटत होतं की आता लग्न झालंय, मुलं आहेत, तर या गोष्टींची काय गरज. तिने शारीरिक जवळीकीला नात्याची गरज न मानता केवळ एक गरज किंवा कंटाळवाणी गोष्ट म्हणून बघायला सुरुवात केली होती. पुरुषासाठी शारीरिक सुख हे केवळ इंद्रिय समाधान नसतं, तर ते त्याच्या आत्मविश्वासाचं आणि नात्यातील सुरक्षिततेचं प्रतीक असतं. जेव्हा पत्नी वारंवार पतीला नाकारते तेव्हा पतीच्या मनात स्वतःबद्दल शंका निर्माण होऊ लागते. विशालच्या बाबतीतही तेच घडत होतं. तो आता आरशात स्वतःला बघताना विचार करायचा की मी आता तिला आवडत नाही का, की माझ्यात काही कमतरता आहे. आसावरीच्या मनात मात्र वेगळंच चक्र सुरू होतं. तिला वाटायचं की विशालला फक्त शरीर हवं असतं. ती त्याच्या भावनिक गरजेकडे दुर्लक्ष करत होती. ती विसरली होती की पुरुषाला बांधून ठेवण्याची सर्वात मोठी शक्ती त्याच्या पत्नीच्या स्पर्शात असते. तिने या शक्तीचा वापर करण्याऐवजी तिचा वापर प्रतिकार म्हणून केला. ती जेव्हा जेव्हा रागावलेली असायची तेव्हा ती विशालला शारीरिकदृष्ट्या स्वतःपासून दूर ठेवायची. हा नकाराचा शस्त्र म्हणून केलेला वापर नात्यात विष कालवत होता.
विशालच्या ऑफिसमध्ये निशा नावाची एक नवीन प्रोजेक्ट मॅनेजर आली. निशा समजूतदार होती. विशालच्या कामातील अचूकता आणि त्याच्या स्वभावातील शांतता तिला भावली होती. एके दिवशी प्रोजेक्टच्या डेडलाईनमुळे विशाल आणि निशा उशिरापर्यंत ऑफिसमध्ये थांबले होते. विशालच्या चेहऱ्यावरचा थकवा बघून निशा सहज म्हणाली, विशाल सर, तुम्ही खूप तणावात दिसताय. घरात सगळं ठीक आहे ना? तो एक प्रश्न विशालच्या मनाचा बांध फोडण्यासाठी पुरेसा होता. त्याने काहीही स्पष्ट सांगितलं नाही, पण त्याच्या डोळ्यांतील रिकामेपण निशाने ओळखलं. पुढच्या काही दिवसात निशाने विशालच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यायला सुरुवात केली. तिला कळलं होतं की विशालला कोणाच्या तरी स्पर्शाची, कोणाच्या तरी जवळ असण्याची तीव्र ओढ आहे. निशाने त्याला ते आकर्षण दिलं जे त्याला आसावरीकडून मिळत नव्हतं. विशाल आता घरी जाण्यापेक्षा ऑफिसमध्ये वेळ घालवणं जास्त पसंत करू लागला. आसावरीला आता बदल जाणवू लागला होता. विशाल आता तिच्याकडे साध्या स्पर्शाचीही मागणी करत नव्हता. तो शांत झाला होता. सुरुवातीला तिला वाटलं की चला, सुटलो एकदाचे, आता तो त्रास देणार नाही. पण हा शांतपणा एक वादळापूर्वीची शांतता होती. एके रात्री विशालचा फोन टेबलावर राहिला आणि त्यावर निशाचा मेसेज आला. आसावरीने तो मेसेज वाचला आणि तिचं डोकं सुन्न झालं. तिने विशालला जाब विचारला, कोण आहे ही निशा आणि ती तुम्हाला असे मेसेज का करतेय? विशाल शांतपणे म्हणाला, ती ती व्यक्ती आहे जिने मला हे जाणवून दिलं की मी अजूनही जिवंत आहे. मी एक माणूस आहे, फक्त घराचा हप्ता भरणारं मशीन नाही. आसावरी ओरडून म्हणाली, लाज वाटत नाही तुम्हाला? दोन मुलं आहेत आपल्याला, तुम्ही दुसऱ्या बाईकडे बघताय? विशालने तिच्या डोळ्यात बघून उत्तर दिलं, आसावरी, मुलं आहेत म्हणून माझ्या इच्छा संपल्या नाहीत. तू मला नाकारून माझ्यावर कर्तव्याचा शिक्का मारून घराबाहेर ढकललंस. मी जेव्हा जेव्हा तुझ्याकडे प्रेमाची मागणी केली तेव्हा तेव्हा तू ती नाकारलीस. आज मी जर बाहेर कोणाकडे बघतोय तर त्याला कारणीभूत तू आहेस. पुढचे काही दिवस त्या घरात भयानक तणाव होता. आसावरीला वाटत होतं की तिने तिचं घर वाचवण्यासाठी सगळं केलं. मुलं सांभाळली, स्वयंपाक केला, नातेवाईक सांभाळले. पण विशालच्या मते तिने घर तर सांभाळलं, पण नाती विसरली. तिला तिच्या आईने एकदा सांगितलं होतं की पुरुषाला बांधायचं असेल तर घराच्या चौकटीपेक्षा त्याच्या मनाच्या आणि शरीराच्या गरजा ओळखाव्यात. आसावरीला तेव्हा ते पटलं नव्हतं. तिला वाटत होतं की मुलं झाली की पुरुष कुठेही जात नाही. पण विशालने दाखवून दिलं होतं की जर घरात तहान शमली नाही तर माणूस मृगजळाच्या मागे नक्कीच धावतो. विशाल आता वेगळा राहण्याचा विचार करू लागला होता. त्याला अशा नात्यात घुसमट नको होती जिथे तो फक्त एक कर्तव्य पार पाडणारा नौकर होता. आसावरीने आरशात स्वतःला बघितलं. तिला जाणवलं की संसाराच्या रगाड्यात तिने स्वतःमधील स्त्री मारून टाकली होती. तिने पतीला बंधू किंवा मित्राच्या नजरेतून बघायला सुरुवात केली होती, पण ती प्रेयसी व्हायला विसरली होती.
तिने विशालची माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण विशालच्या मनात आता एक प्रकारचा कडवटपणा आला होता. तो म्हणाला, आसावरी, शरीर आणि मन एकदा तुटलं की ते जोडणं कठीण असतं. तू मला फक्त जबाबदारी समजलीस, कधी स्वतःची गरज समजली नाहीस. आज मी तुझ्याकडे बघतो तेव्हा मला फक्त माझ्या मुलांची आई दिसते, माझी बायको नाही. निशासोबतच्या वाढत्या जवळीकीमुळे आणि आसावरीच्या नकाराने विशालने घरातून मन काढून घेतलं होतं. पण रक्ताचं नातं इतक्या सहज तुटत नाही. विशाल एक रात्री शांतपणे गॅलरीत उभा होता. आसावरी मागून आली. तिच्या हातात चहाचा कप होता. तिने तो विशालच्या समोर धरला. विशालने न बघताच तो घेतला. विशाल, आपण कुठेतरी हरवलो आहोत का? आसावरीचा आवाज कातर होता. विशालने एक दीर्घ श्वास घेतला. हरवलो नाही आहोत आसावरी, आपण दिशा बदलली आहे. तू मुलांच्या दिशेने धावतीयेस आणि मी प्रेमाच्या दिशेने. आपल्या दोघांच्या वाटा आता समांतर झाल्या आहेत, त्या कधीच एकमेकांना छेदणार नाहीत. आसावरीला त्या रात्री झोप आली नाही. तिला त्या सर्व रात्री आठवल्या जेव्हा विशालने आशेने तिचा हात पकडला होता आणि तिने तो झटकला होता. तिला जाणीव झाली की घराला घरपण फक्त स्वच्छतेने किंवा वेळेवरच्या जेवणाने येत नाही, तर त्यातील माणसांच्या उबेने येतं. आसावरीने ठरवलं की ती तिचं घर आणि आपला नवरा पुन्हा मिळवणार. तिने सर्वात आधी स्वतःकडे बघितलं. संसाराच्या ओझ्याखाली तिने स्वतःला विसरलं होतं. तिने आरशासमोर उभं राहून स्वतःला विचारलं, मी शेवटचा कधी छान नटले होते? कधी विशालसाठी स्वतःला सजवलं होतं? दुसऱ्या दिवशी तिने मुलांना तिच्या आईकडे दोन दिवसांसाठी पाठवून दिलं. विशाल ऑफिसमधून आला तेव्हा घर शांत होतं. नेहमीप्रमाणे मुलांचा आरडाओरड नव्हता. तो बेडरूममध्ये गेला आणि थबकला. पूर्ण खोली सुगंधी मेणबत्त्यांनी दरवळत होती. आसावरीने तीच साडी नेसली होती जी विशालने त्यांना त्यांच्या पाचव्या वाढदिवसाला भेट दिली होती. तिने केसात मोगऱ्याचा गजरा माळला होता. विशालला वाटलं तो कोणत्या तरी स्वप्नात आहे. हे काय आहे आसावरी? विशालने आश्चर्याने विचारलं. आसावरी जवळ आली. तिने विशालच्या खांद्यावर हात ठेवला. हा तोच स्पर्श होता ज्यासाठी विशाल अनेक वर्ष आसुसलेला होता. ती म्हणाली, विशाल, मी एक आई म्हणून जिंकले असेन, पण एक पत्नी म्हणून हरले होते. मला आज माझी चूक मान्य आहे. मला माफ करशील? विशालच्या मनातील तो बर्फ विरघळू लागला. आसावरीने पुढे होऊन त्याला घट्ट मिठी मारली. त्या मिठीत केवळ माफी नव्हती, तर एक नवी कबुली होती. त्या रात्री त्यांच्यात झालेला संवाद शब्दात कमी आणि स्पर्शात जास्त होता. आसावरीला आज समजलं होतं की पतीची गरज बनण्यात कोणतीही लाज नाही, उलट तोच नात्याचा खरा आधार आहे. तिने निशाला विशालच्या आयुष्यातून पूर्णपणे बाहेर काढण्यासाठी भांडण नाही केलं, तर स्वतःला इतकं समृद्ध केलं की विशालला बाहेर बघण्याची गरजच उरली नाही. विशाललाही जाणवलं की आसावरीने बदलण्यासाठी केलेला हा प्रयत्न मनापासून आहे. त्याने निशाशी असलेले सर्व संबंध ऑफिसपुरते मर्यादित केले.
त्याला उमजलं होतं की बाहेरचं आकर्षण हे फक्त मृगजळ असतं, पण घरची ऊब हे अमृत असतं. काही महिन्यांनंतर विशाल आणि आसावरी पुन्हा एकदा एका नवीन हनीमूनला गेले. पण यावेळी त्यांच्यासोबत मुलांच्या जबाबदाऱ्या नव्हत्या, तर फक्त एकमेकांचं प्रेम होतं. आसावरीने आता एक नियम बनवला होता. दिवसभर ती मुलांची आई असेल, पण दिवस डुबल्यानंतर ती फक्त विशालची आसावरी असेल. तिने आपल्या शृंगाराने आणि स्पर्शाने विशालला इतकं बांधून ठेवलं की आता विशालला निशा किंवा इतर कोणत्याही बाह्य आकर्षणाची तहान उरली नव्हती. घर केवळ प्रार्थनेवर चालत नाहीत हे सत्य दोघांनी स्वीकारलं होतं. शरीराचा आणि मनाचा मिलाप हाच वैवाहिक आयुष्याचा खरा मंत्र आहे, हे समजल्यामुळे त्यांचं घर आता खऱ्या अर्थाने स्वर्ग बनलं होतं. मित्रांनो, विशाल आणि आसावरीने हे सिद्ध केलं की जर वेळेत चुकांची जाणीव झाली आणि अहंकारापेक्षा नात्याला महत्त्व दिलं तर विखुरलेला संसार पुन्हा सावरता येतो. शारीरिक जवळीकी ही केवळ वासना नसून पतीला पत्नीशी बांधून ठेवणारा तो रेशमी धागा आहे, जो नात्याला तुटण्यापासून वाचवतो. मित्रांनो, कथा कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि Vikky Katha चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.